महाराष्ट्र शासनाचा शासन आपल्या दारी हा उपक्रम लोकाभिमुख ठरला असून त्यातून 4 कोटी लोकांना विविध लाभ मिळाले. सरकारनं लेक लाडकी योजना, ST बसमध्ये महिलांना 50% सवलत दिली. शेतकऱ्यांना मदत करताना NDRF नियमात बदल केल्याचं सांगून आता मुक्ताईनगर आणि रावेरला जोडणारा इथली भाग्यरेषा बदलणारा हा तापी नदीवरचा पूल देत आहोत. तसंच संत मुक्ताईच्या पावनभूमीच्या पर्यटन विकासासाठी 50 कोटी रुपये देणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
आपण आज संत मुक्ताईच्या चरणी सगळेच वंदन करतो आणि आज मुक्ताई नगरच्या या पवित्र भूमीमध्ये तापी नदीवरील या पुलाच्या रूपाने विकासाच्या नव्या पर्वाचा प्रारंभ तुमच्या या लोकप्रिय आमदाराने केलेला आहे. शेतकऱ्यांचं सरकार, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, सगळ्यांचं सरकार या ठिकाणी काम करते. म्हणून चंद्रकांतनी मागितलेले मगाशी 50 कोटी रुपये हे स्वतःसाठी नाही, या तुमच्या मतदारसंघातल्या तीर्थक्षेत्रासाठी आणि आपल्या मुक्ताई पर्यटन स्थळासाठी. आणि म्हणून मी मुक्ताई देवीच्या आशीर्वादाने आपण सगळं हे काम करतोय. त्यांच्या चरणी वंदन आपण सुरुवातीलाच केलंय, त्यामुळे हे 50 कोटी रुपये या पर्यटन स्थळासाठी सरकारच्या वतीने दिले जातील, हाही निर्णय आपण घेऊया.
मुक्ताईनगर तालुक्यातील मुंढोळदे व रावेर तालुक्यातील ऐनपूर येथील पुलाच्या भूमिपूजनानंतर झालेल्या जाहीर कार्यक्रमात मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. यावेळी पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, आमदार किशोर अप्पा पाटील, आमदार संजय सावकारे, आमदार चिमणराव पाटील, आमदार चंद्रकांत पाटील, माजी आमदार चंद्रकांत सोनवणे, माजी आमदार दशरथ भांडे, जिल्हाधिकारी पियुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित उपस्थित होते. मुक्ताईनगरच्या या पुलामुळे 30 ते 35 किलोमीटरचा वळसा वाचणार असून आता मुक्ताईनगर आणि रावेर जोडलं जाणार आहे. हा पूल नाबार्ड करून केला जाणार असल्याचं सांगून या पुलाचा निधी कमी पडणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी दिली. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले, राज्यात सगळीकडे विकासाची कामं सुरू आहेत. शासन आपल्या दारी हा लोकाभिमुख उपक्रम राबवला जातोय. एका छताखाली सगळ्या गोष्टी मिळतात. कुणाला ट्रॅक्टर मिळतोय, कुणाला घर मिळतंय, कुणाला शेती अवजारं मिळतायत, अशा अनेक योजनांचा थेट लाभ दिला जातोय. उद्योगाच्या बाबतीतही शासनानं आघाडी घेतली असून 5,000 कोटींचे नवे उद्योग राज्यात येत आहेत. त्यामुळे हजारो लोकांना रोजगार मिळणार आहे.
तालुक्यातील इतर विकास कामाचे जवळपास 75 कोटी रुपयांच्या कामाचे आज मुख्यमंत्री यांनी उद्घाटन केल्याचं जाहीर केलं. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव यांच्या भगिनी संत मुक्ताबाई यांची समाधी ज्या मुक्ताईनगरमध्ये आहे त्या नगरीत आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आगमन झालं. सगळे कार्यक्रम आटोपल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी संत मुक्ताबाई यांच्या समाधीचं दर्शन घेतलं, साडी चोळी वाहिली आणि आरतीही केली.